जय श्रीराम. तब्बल 500 वर्षांची प्रतीक्षा संपली आणि अयोध्येत प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मभूमीत राम मंदिर साकारले. हा सोहळा होता भक्तीचा, भक्तांच्या अपरिमित आदर आणि प्रेमाचा. यासाठी एक रामभक्त म्हणून आम्ही सदैव आमचा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करत आलो आहोत. सन 2021 साली आम्ही हाती घेतले एक अभियान, प्रभूंच्या मंदिरासाठी राम मंदिर निर्माण निधी समर्पण अभियान. या अभियानाअंतर्गत प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरासाठी निधी संकलित करण्यात आला आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आदेशानुसार मंदिर ट्रस्टला सुपूर्द केला. पाहता पाहता प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आणि आमची राम भक्तांची उत्कंठा शिगेला पोहोचली. यावेळी प्रभूंचे आशीर्वाद सर्वांच्या डोक्यावर असावे यासाठी आपण इच्छापूर्ती महादेव मंदिर कलशारोहण सोहळ्याचे औचित्य साधून गावातील मायलेकींना आणि सर्व कुटुंबांना प्रभूंच्या मूर्ती भेट म्हणून दिल्या. प्रभू श्री रामचंद्र इतक्या वर्षांनी आपल्या स्वगृही परतणार ही भावनाच मुळी उत्साहवर्धक होती आणि यासाठी मनाच्या स्वच्छतेसोबतच गरजेची होती ती देशातील स्वच्छता. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेल्या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद देत बिलोली गावातील शिवमंदिर आणि हनुमान मंदिरात स्वच्छता करण्यात आली. यावेळी आपणही खारीचा वाटा उचलू शकलो ही भावना मनाला उभारी देणारी होती. आपल्या जिल्ह्यातील बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स, पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक आणि अनेक माता भगिनींना तब्बल 10,000 मूर्ती भेट म्हणून देण्यात आल्या आणि घरोघरी राममूर्तीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्र यांचा सहवास निर्माण झाला. 22 जानेवारी रोजी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते अयोध्यामध्ये राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होत होता. या कार्यक्रमाचे लाईव्ह थेट प्रक्षेपण हजारो नागरिकांच्या उपस्थितीत रातोळी येथे पार पडले. तसेच याच दिवशी सकाळी गावामध्ये शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेमध्ये लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण सहभागी झाले होते. या प्रसंगी आयोजित करण्यात आलेले हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज लाटकर यांचे सुश्राव्य कीर्तन तर मनाला प्रसन्न करणारे आणि मनोमनी चैतन्य जागवणारे होते. एक राम भक्त म्हणून प्रभूंची सेवा करण्यासाठी ही ऊर्जा प्रभूंनीच मला दिली असून या सेवेमुळे मी भरून पावलो आहे. धन्यवाद. आपला प्रभू श्री राम भक्त Ram Patil Ratolikar.